नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीसला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. पुणे बाजार समिती जात शरबती आवक चारशे बारा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक सातशे पाच क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार शंभर, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल आवक आठशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात शरबती आवक दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सातशे, जास्तीत जास्त दर तीन हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात एकशे सत्तेचाळीस आवक छप्पन्न क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक अकरा हजार अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती आवक नऊशे एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे तीस, जास्तीत जास्त दर तीन हजार सातशे नव्वद आणि सर्वसाधारण दर तीन हजार सत्तर रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक नऊशे नऊ क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात हायब्रिड आवक बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीनशे एकवीस, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे एकवीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार आठशे साठ रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक दोनशे सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे चाळीस, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक एकतीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक दोनशे चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार एकशे अकरा, जास्तीत जास्त दर तीन हजार शंभर आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात शरबती आवक पाचशे क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार शंभर, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे वीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक एकशे शहाण्णव क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीस, जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे सत्तर आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल.
अकोला बाजार समिती जात लोकल आवक एकशे सोळा क्विंटल, कमीत कमी दर एक हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात शरबती आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी दर एक हजार आठशे पंचवीस, जास्तीत जास्त दर तीन हजार शंभर आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे बासष्ट रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात टू वन एट नाईन आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर एक हजार आठशे, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीसला गव्हाला जातनिहाय दर पुढील प्रमाणे आहे. बीड बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर दोन हजार तीनशे एकवीस, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे एकवीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार आठशे साठ रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोनपेठ बाजार समिती जात बन्सी कमीत कमी दर तीन हजार एकशे ब्याण्णव, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे ब्याण्णव आणि सर्वसाधारण दर तीन हजार एकशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल. औराद शहाजानी बाजार समिती जात टू वन एट नाईन कमीत कमी दर दोन हजार आठशे एकतीस, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे दोन आणि सर्वसाधारण दर तीन हजार एकशे साठ रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक होती एकोणचाळीस हजार दोनशे पंचावन्न क्विंटल आणि आज दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे एकोणतीस हजार एकशे चौवेचाळीस क्विंटल, म्हणजे इथे दहा हजार एकशे अकरा क्विंटलने आवक कमी आलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर शंभर रुपये प्रति क्विंटलने वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.